त्या गांधारीला भगवंतावर असं नजर टाकायची होती, दिव्य नजर, त्याला अजरामर बनवायचं होतं. पण ते कृष्णाला मान्य नव्हतं, कारण तो जर अजरामर बनला तर आपल्या इथं आज बोकडाचा माशाचा कार्यक्रम असता, इथं काल्याचा कार्यक्रम झाला नसता. जर भगवंतानं दुर्योधन आजही जिवंत ठेवला असता, राहिला असता, तर इथं वेगळाच कार्यक्रम आज असता. म्हणून भगवंताला हे चांगलं धर्म कार्य करायचं होतं. म्हणून आईच्या समोर बाळाला काय हो, मोठा असेल बारका असेल, आईला काही वाटत नाही, बाळालाही काय वाटत नाही आईच्या समोर. ज्या बाळाला आई लहानपणी अशी उचलते, असे धरून उचलते, कधी कधी वेळ प्रसंगी त्या बाळाला आपल्या आईला असं लहान बाळाला धरून उचलून हॉस्पिटलमध्ये न्यावं लागतं, जीव घालावं लागतं, आंघोळ घालावी लागते. कदाचित सुना म्हणतील वा मला नाही, पण तर मुलाला ते नाही, त्या आंघोळ घालतो, तिचे सर्व सर्व काही साफ करतो. मला हे सांगायचं आहे की ज्ञानेश्वरी आई, पण लोकांनी भीती घातली की तिला वस्त्रहीन करायचं नाही. व सद्गुरू जोग महाराज जन्माला आले आणि जोग महाराज बलदंड शरीराने पैलवान, महाराष्ट्र गाजवलेलं आहे त्यांनी. जोग महाराज म्हणजे ज्या संस्थेत आम्ही, ज्या परंपरेत आम्ही तयार झालो, त्या परंपरेचे आधारीव ज्यांनी पाया रचला सद्गुरू जोग महाराज. मग त्या संस्थेमध्ये बंकट महाराज स्वामी, मामासाहेब दांडेकर, लक्ष्मण महाराज इगतपुरीकर आणि मारुती महाराज गुरु आळंदीकर हे चार खांब जन्माला आले. ते तयार केले जोग महाराजांनी. आणि त्यावेळेला जोग महाराजांना ज्यांनी तयार केलं असे गंगागिरी महाराज सरला भेटचे संन्यासी, पण महान साधू, माऊलीवर अढळ श्रद्धा. त्यांनी सांगितलं ज्ञानेश्वरी ही लोकांनी बंदिस्त ठेवली, तू आळंदीला जा, तिचे पारायण कर आणि सप्ताहामध्ये प्रत्येक सप्ताहात ज्ञानेश्वरी पारायण झालंच पाहिजे. मग तो मनुष्य एक बसेल नाही तर 10,000 बसतील. आणि जर ज्ञानेश्वरी पारायण सप्ताहात नसेल तर तो सप्ताह विधवा मानला जातो. सौभाग्यवती सप्ताह करायचा असेल तर त्याच्यात ज्ञानेश्वरी पारायण असलं पाहिजे. आपल्या नावड्या गावामध्ये ठीक आहे पारायणला नाहीत, पण ज्ञानेश्वरी भावकथा आहे. पण तिथून पुढे जोग महाराजांनी 7 दिवसाचे हे पारायण सुरू केले, परंपरा सुरू केली. मग हजारो 10-10 हजार लोक बसायला लागले, प्रवचन सुरू केले. पण मध्येच काही पुराणं घुसले, जी जुनाट पुराणं कधी ज्यांना कोणी विचारत नव्हते, मग हे असे पुराणामध्ये आले. ज्ञानेश्वरी पुन्हा बाजूला गेले. आदरणीय पूजनीय वैकुंठवासी सद्गुरू जोग महाराजांच्या संस्थेमध्ये तयार झालेले जगन्नाथ महाराज पवार, त्यांचं प्रेम ज्ञानेश्वरीवर होतं. ते रडले एकदा आळंदीमध्ये की बाकीच्या ह्या कथेंनी ज्ञानेश्वरी बाजूला केली. म्हणून आम्ही काही काळामध्ये मग ज्ञानेश्वरी जसं संस्कृतमध्ये 18,000 श्लोकाचं भागवत आहे, तो जर ते भागवत जर 18,000 श्लोकाचं संस्कृतमधलं जर 8 दिवसात सांगता येतं, रामायण 45,000 ओव्या आहेत मराठीमध्ये, भावार्थ रामायण ते सांगता येत, तुलसी रामायण सांगता येतं, बाकीचे पुराणं सांगता येतात. मग ज्ञानेश्वरी तर माऊलीची वाणी मराठीमध्ये आणि 9,000 ओव्या का जमणार नाही? म्हणून मग त्यांना शास्त्रीजींनी त्याला प्रवचनाचं स्वरूप दिलं, त्याला संगीत वगैरे असे हे स्वरूप दिलं आणि गावोगावी जाऊन मग ही परंपरा सुरू केली. आता ही कालची 137वी कथा आहे माझी, 137वी महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या बाहेरही केल्या 4 राज्यामध्ये जाऊन, आणि महाराष्ट्रामध्ये ही 137. काल परवा माऊलीच्या मंदिरात अगदी समोर झाले. मला हे सांगायचे तुम्हाला की ही परंपरा जोग महाराजांनी सुरू केलेली ती परंपरा लुप्त होत चालली, म्हणून मग ती ज्ञानेश्वरी कथा नावडा गावामध्ये नावडेकरांनी अतिशय प्रेमानं त्या काळामध्ये 2007 मध्ये लोकांनी सहकार्य केलं, तत्कालीन लोकांनी आजही जे आहेत त्यांनी, आणि मग ही कथा जन्माला आली, ज्ञानेश्वरीची गोडी लागली. आणि आज असं झालंय, ज्ञानेश्वरीला नावडेकर सोडायला तयार आहेत, पण ज्ञानेश्वरी त्यांना सोडत नाही. भक्तीचा विजय त्याला म्हणतात, परमार्थ त्याला म्हणतात. मी काल तुम्हाला सांगितलं कालच्या सत्रामध्ये, तुम्ही त्याच्यावर प्रेम करता, परमात्म्यावर प्रेम करता, हे खरं प्रेम नाही. तुम्हाला आम्हाला देव आवडतोय, तुम्हाला आम्हाला प्रयागराजला जावं वाटतंय, पंढरपूरला जावं वाटतं, तुम्हाला आळंदीत जावं वाटतंय, माऊलीचं दर्शन करू वाटतं, पण माऊलीला आवड निर्माण झाली पाहिजे की आपल्याला नावड्याच्या लोकांचं दर्शन घ्यायचे, त्यांना दर्शन द्यायचे, तिकडे जायचंय मला. पांडुरंगाला वाटलं पाहिजे नावड्याला जायचंय मला. हे खरं प्रेम आहे आणि ते येतच जन्माला जीवनामध्ये. आजच्या काल्याच्या प्रसंगात तोच विषय आहे. पूर्ण विश्वाला वेड लावणारा विश्वनाथ भगवान परमात्मा, त्याचे जे लाडले भक्त आहेत, पेन्या, सुदामा, वाकड्या, बोबड्या, ललिता, प्रभावती, गंगा, गोदावरी, नर्मदा, राधिका आदी करून ह्या ज्या गोपिका आहेत ना, त्यांनी हजारो वर्ष तपश्चर्या केलेल्या आहेत, हजारो वर्ष. आणि ज्यांच्या पोटी तो जन्माला येतो त्यांनी वसुदेव आणि देवकी या दोघांनी, देवकीने आणि वसुदेवाने 10,000 वर्ष तपश्चर्या केली डोंगरात एका पायावर. तुम्हाला कल्पना आहे, कुठलीही घटना तपासशिवाय तुमच्या पदरामध्ये भल पडत नाही. हे माऊलीच्या हरिपाठातला सिद्धांत आहे. तपेविन दैवत दिधल्याविन प्राप्त. तपासशिवाय, विन शब्दाचा अर्थ आहे शिवाय, दैवत, दैवत म्हणजे खंडोबा, बिरोबा, मस्कोबा, भैरवनाथ, पांडुरंग, देवी, हे दैवत नाहीये. दैवत शब्दाचा अर्थ नीट समजून घ्या. आणि तप हे तुम्हाला दोन्ही कळलं पाहिजे, तर परमार्थ कळेल, तर तुम्हाला काला कळेल. तप शब्दाचा अर्थ आहे भगवत प्राप्तीसाठी, ज्ञानेश्वरी कळावे म्हणून, माऊलीचं दर्शन व्हावं म्हणून, किंवा तुम्हाला विद्वान पंडित व्हायचे म्हणून पहिल्या दिवसापासून शेवटच्या क्षणापर्यंत जे केलेले प्रयत्न आहे, जे कष्ट आहे, जी मेहनत आहे, जे स्ट्रगल आहे, त्याचं नाव आहे तप.
बालवाडीपासून चाललेला पोरगा, शाळेमध्ये चाललेली मुलगी वगैरे ना, हे पहिलं टाकलेलं पाऊल आहे त्यांचं तपाच्या दिशेनं. आणि मग 20 वर्षे, 25 वर्षे, 30 वर्षे ती हातात फळ पडेपर्यंत त्यानं केलेली स्ट्रगल आहे. पहिलं पाऊल, प्रत्येक पाऊल आहे. आणि ते पाऊल जे चालतंय ना ते तप आहे. MA, BA, BCom वगैरे वगैरे जो करतो ना तो ग्रॅज्युएट वगैरे तिथपर्यंत जे जाणं ते तप आहे त्याचं. पहिलवान आहे. पहिलवानानं कुस्ती खेळायला, कुस्ती 2 मिनिटाची कुस्ती, खरा पहिलवान जो खेळ खेळतो त्याची 2 मिनिटाची कुस्ती आहे. आणि खेळ बघण्यासारखा असावा, पडलं तरी चालेल पण खेळून पडावा, नाही तर सुरुवातीलाच पालथा पडला 2 तास नुसता त्याला उठवायलाच लागते. हा खेळ नाहीये, पडला तरी चालेल पण खेळ खेळून पडला पाहिजे. मग तो खेळ जो तुम्हाला दाखवायचा आहे जगाला, तो खेळ खेळण्यासाठी त्याला 2 मिनिटाच्या कुस्तीसाठी त्याला 10 वर्ष व्यायाम करावा लागतो. तो जो उठबशा करतो, दंड बैठका, खुराक खातो, तो जो मेहनत घेतो ना, त्यानं जर जोर काढायला सुरुवात केली तर ही फरशी ओली होते पाणी ओतल्यासारखी, 1-1 लिटर घाम जातो. तो जो मेहनत घेतो त्याचं नाव आहे तप. आणि 2 मिनिटामध्ये कुस्ती जिंकतो आणि टाळ्यावर टाळ्या घेतो त्याचं नाव आहे दैवत. दैवत म्हणजे कुठला खंडोबा बिरोबा नाही. दैवत म्हणजे तुम्ही केलेली कमाई, तुमची तुम्हाला मिळालेली शाबासकी, वाह वाह हे शब्द आहेत, हे तुमचं दैवत. कलेक्टर झालेला असेल तिथपर्यंत जाण्यासाठी केलेली मेहनत त्याचं तप आहे. आणि जो लाल दिवा डोक्यावर आला त्याच्यावरच्या त्याच्या अधिकाऱ्याने सही केली आणि तो गाडीत बसला आणि निघाला, त्याचं ते फळ आहे, ते दैवत आहे, त्याला दैवत म्हणतात. दैवत हरिपाठाचे अर्थ तुम्हाला कळते तर असे नाही येते, ते माऊलीला काय अभिप्रेत आहेत हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. म्हणून हे तपेवीन दैवत. आता पक्का अर्थ लक्षात ठेवा. अभंग सर्वांना पाठ आहे पण अर्थानं सपाट आहे, अर्थ तर समजला पाहिजे. नाही तर नाथ महाराजांना म्हणावं लागलं अर्थावीन पोती वाचुनी काय. काल्याचं कीर्तन म्हणजे उगा दाढीविणीच्या गाठी बांधणं आणि हे म्हणजे काल्याचं कीर्तन नाही. काला काय नेमका जर नाही कळलं, काला नाही मग त्याला सांगावं लागतं. जर सांगताच येत नाही मग का आला, त्याला वक्ता म्हणतात. आणि हे नाही कळलं तर मग त्याला वक्ता म्हणतात. वक्ता आता अलीकडे दगड उचलला की महाराज निघतायत. परंपरा असते, त्याच्यातला काही अभ्यास असतो, त्याचं काही जीवन असतं. म्हणून वसुदेव आणि देवकी तपश्चर्या करतात. भगवान परमात्मा जन्माला येतो, 8 वर्षाचा पोरगा जन्माला येतो होऊन भगवंताला यशोदा देवकी विनंती करते की कृष्णा, अरे तू एवढा मोठा मुलगा जर जन्माला आलास, मी तुला स्तनपान कसं करायचं, मला मातृभाव कसा प्राप्त व्हायचा, म्हणून वात्सल्य भाव मला मिळावा यासाठी तू तान बाळ हो. लगेच मांडीवर झोपला लहान बाळ. तहान सर्वांना सर्व देणार आहे, पण एक करा, सार भाग खावा लागेल, लोणे खा, साई खा, हे ताकानं काय होणार आहे ते? म्हणून भगवंत म्हणतायत पेंद्या आणि सगळे एकत्रित या आणि कुठल्याही चुकीच्या माणसाच्या पाठीमागं जाऊ नका. का तुम्ही तुमचं भलं करायचं असेल, तुम्ही देव बनायचं असेल, देवाचे लाडके व्हायचं असेल, तुम्हाला वैकुंठामध्ये जायचं असेल, तुमच्यात बदल घडून घ्यायचा असेल तर तुम्ही माझ्या मागे या. अभंगाच्या पहिल्या वारकरी चाले म्हणा, आन हो हो असे नका म्हणू. वारकरी चाले म्हणा ना.
यार तरी यारे लागे.
थांबा थांबा आता थांबा. त्यांना थांबवलं म्हणजे तुम्हाला म्हणायचं सांगितलं असं नाही. ऐका, याल तरी यारे लागे, हे देवाचं निमंत्रण आहे आणि साधूचं निमंत्रण असतं. साधूचं निमंत्रण असं असतं याच, आणि देवाचं निमंत्रण ये वाटलं तर ये, नाही तर नका येऊ. तुमचं भलं करायचं असेल याल तरी, शब्दाचा अर्थ यायचा असेल तर, जर आले तर तुमच्यात बदल घडेल, यायचा असेल तर या. हे देवाचं निमंत्रण आहे जीवाला. आणि संतांचं निमंत्रण आहे, नाही नाही याच. आणि कुणी कुणी या, यारे यारे, बघा साधूचं निमंत्रण, यारे यारे लहान थोर या ती भलते नारी नर, सगळ्यांनी या.
नारी नर.
आणि देवाचं निमंत्रण सगळे नाही, सगळे नाही. माझे गडी कोण कोण, हा जे माझे आहेत ना, जन्माला आल्यापासून नुसता संसारातले हमाली करून जे मरणार आहेत हे माझे नाही, हे संसारातले गडी. बचेंगे त्यावर भी लढेंगे, कधी योगा आला तर त्या अभंगावरच कीर्तन करेल. हा भगवंत म्हणतात माझे पाहिजे ते, माझे म्हणजे ज्ञानेश्वरीचे पाहिजेत, गाथेचे पाहिजेत, देवावर प्रेम करणारे पाहिजेत, देवासाठी जगणारे पाहिजेत. मोदी साहेबाचा फोन आहे का? पुन्हा भेटतो म्हणा, ठेवा जरा बंद करून ठेवा का कीर्तन होतो. ते अमेरिकेला गेले, त्यांना म्हणा नंतर नाही जमलं तर मी तिकडे येईल म्हणा तुमच्याकडे, ठेवा ना.
याल तरी या रे लागे, अवघे माझ्या मागे मागे. यायचं असेल तर, जमलं तरी या, का तुमचं भलं करायचं असेल तरी या, जे माझे ते माझ्याकडे येणार, म्हणून याल तरी यायचं असेल तर. आणि कमरेवर हंडा ते घेऊन निघालेले हजारो गोपिका आहेत, पण भगवंतानं आज बनसुरीचा कानावर आई ग म्हणून खाली बसते. त्यावेळेला नाथ महाराज अतिशय सुंदर असा अभंग लिहितात बघा. तुझ्या मुरलीचा ध्वनी अकल्पित पडला माझे कानी, आहारे सावळ्या कैसी वाजविले मुरली, आहारे सावळ्या वाजविले मुरली. मुरली नोहे केवळ बाण, तेने हरिला माझा प्राण, संसार केला दाना दिन. हे सावळ्या हे का नाही, अरे काय सांगावं, तुझ्या मुरलीनं माझी सुदबुद सर्व जीवन अगदी हरलंय, म्हणजे तिने वेड लावलंय मला. गोपिका म्हणायला लागले, ती भगवान परमात्म्याची मुरली वाजली, नावड्यात वाजली का कुठं? हरी की मुरली बाजी रे जमुना.